आपण व्यासपीठातून स्थानापन्न व्हायचंय. त्याचप्रमाणे आपण हे दोन्ही क्रीडांगण पाहतोय, क्रीडांगण क्रमांक एक आणि क्रीडांगण क्रमांक दोन, हे दोन्ही क्रीडांगण ज्यांच्या माध्यमातून आपल्याला पुरस्कृत केलेलं आहे असे चिरखांड व्यावसायिक श्री विशालजी सकपाळ आपण देखील या ठिकाणी उपस्थित असाल तर आपल्याला देखील विनंती आहे की कृपया आपण देखील व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय. श्री विशाल सकपाळ.
तिथं बांधाय खरी आधी कोणाच बांधून तयारी करून
या ठिकाणी एक महत्वपूर्ण सामना पाहायला मिळतोय. दुसऱ्या फेरीतील हा सामना पाहायला मिळतोय. जो संघ विजयी होईल तो थेट सेमीफायनलसाठी क्वालिफाय करेल आणि सेमीफायनलसाठी पहिला सामना हा श्रीराम कर्दे आणि या चालू सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल त्यांच्या समवेत खेळला जाईल. परंतु अजून देखील आजच्या रात्रीतील खालच्या ब गटातील या ठिकाणी अजून दुसऱ्या फेरीतील दोन सामने या ठिकाणी खेळवायचे आहेत. त्यामध्ये श्री सीमामाता सालदुरे, श्रीसाई वडण आणि जय सीमामाता सालदुरे, गजानन संघर्ष केशी असे चार संघ आपल्याला या ठिकाणी दुसऱ्या फेरीतील लढत खेळताना पाहायला मिळतील.
मग आले ना, आपल्याला हरवलं ना वडणवाल्याने काल आपल्याला हरवलं, म्हणून ते पुढे आले.
परंतु हा देखील तितकाच महत्वपूर्ण सामना आहे. या ठिकाणी हा चालू सामना संपल्याच्या नंतर श्री साई वणन तर त्यांच्या विरोधामध्ये श्री सीमामाता सालदुरे हा दुसऱ्या फेरीतील अजून एक सामना तुम्हाला पाहायला मिळेल. श्री साई वणन, श्री सीमामाता सालदुरे तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचाच्या माध्यमातून या ठिकाणी पहिला पुकार देण्यात येतोय. श्री साई वणन, श्री सीमामाता सालदुरे. या ठिकाणी आपण पाहतोय तर गौरी सडस या खेळाडूला इथे मात्र रोखलं गेलंय. सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळाला भैरवनाथ जलगाव संघाचा, गुणाची कमाई होतीये.
दोन टीम टॉप होईल
तदनंतर मात्र तेजस रहाटे या खेळाडूला आपण पाहतोय चढाई मार्गवरती
आणि इकडं हा हा उतरला ना करताय ते मस्त खेळतोय.
आक्रमण करण्यासाठी सज्ज झाला, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा डिफेन्सने रोखलाय. डिफेन्स या ठिकाणी सक्सेसफुल झालाय टाळसुरे संघाचा आणि गुणाची कमाई होईल या ठिकाणी टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये.
त्याला पण लागला आणि याला पण लागला, दोघे एकामेकांना आपटले.
या ठिकाणी आपण चिन्मय या खेळाडू चिन्मय या खेळाडूला आपण पाहतोय जर्सी क्रमांक दहा आपला खेळ सजवतोय आणि त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे चंद्रनगर शिक्षण कला क्रीडा संस्थेचे अध्यक्ष श्री सदानंद मुलुक हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं देखील मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. या ठिकाणी गौरी सणस या खेळाडूला आपण पाहतोय. रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व या खेळाडूने केलंय. अमर भारत टाळसुरे संघासाठी गेली अनेक स्पर्धा सातत्याने खेळत आलाय. चांगल्या दर्जाचा खेळ, चपळ आणि चतुर खेळ या खेळाडूच्या माध्यमातून तुम्हाला सातत्याने पाहायला मिळेल. परंतु या ठिकाणी मात्र एक एम्प्टी रेड करतोय आणि माघारी परतला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एकोणीस सनी या ठिकाणी पाहायला मिळतोय. भैरवनाथ जलगाव संघाचा हा खेळाडू दाखल झालाय प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये.
गाडी तर लाव बाजूला लाव. गाडीत पॅसेंजर गेलो त्याला झोपा मारा.
या ठिकाणी थर्ड रेड, थर्ड रेड साठी पुन्हा एकदा आपण पाहतोय गौरी सणस या खेळाडूला चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय आणि या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळतोय. थोडासा बॅकफुटला गेलाय चढाईपटू, गुणाची कमाई होतीये भैरवनाथ जलगाव संघाच्या खात्यामध्ये. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, तिसऱ्या चढाईसाठी या ठिकाणी जर्सी क्रमांक आठ या खेळाडूला चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय. उंच पुरा असा भक्कम बांधण्याचा चढाईपटू कालच्या रात्रीमध्ये अप्रतिम दर्जाचा खेळ पाहायला मिळाला, परंतु आज मात्र पुन्हा एकदा चांगला खेळ करावा लागेल. या ठिकाणी सहा खेळाडूच्या डिफेन्समध्ये आपण पाहतोय, परंतु इथे मात्र रोहित चौगुले सरसावलाय. समोरून आला, ब्लॉक केलं गेलं आणि तदनंतर मात्र आपण पाहतोय डिफेन्स एकवटला, गुणाची कमाई होतीये अमर भारत टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये. या ठिकाणी आज मात्र आपण पाहतोय दोन्ही संघ थोडासा शांत संयमी खेळ करतायत. सातत्याने थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु या ठिकाणी चिन्मय आगिने या खेळाडूला रोखलं गेलंय. चांगल्या दर्जाचा खेळ मैदानाच्या आतमध्ये भैरवनाथ जलगाव संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय, परंतु रचित पटेल आज मात्र स्टार्टिंग सेव्हन मध्ये पाहायला मिळत नाहीये, थोडासा दुखापतग्रस्त आहे. तरी देखील आपण पाहिलं तर आज मात्र चांगला खेळ भैरवनाथ जलगाव संघाचा पाहायला मिळतोय. बलाढ्य अशा अमर भारत टाळसुरे संघाला आतापर्यंत रोखलं गेलंय आणि त्यानंतर तेजस रहाटे या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई मार्गवरती, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा थोडासा शांत संयमी खेळ परस्यूट करण्याचा प्रयत्न आहे, परंतु या ठिकाणी मात्र परस्यूट केला आणि तेजस राठे पुन्हा एकदा बॅकलाईनच्या पाठी जाईल. गुणाची कमाई होतीये रोहित चौगुलेच्या नावावरती.
तो उचलायला बघत होता डायरेक्ट, हातात भेटला नाही.
टाळसुरे संघ पुन्हा एकदा एका गुणानं पुढे सरकतोय. सामना जर आपण पाहिला तर दोन्ही संघ आतापर्यंत थोडासा शांत संयमी खेळ करतायत. तर एक गुणफलक देखील पाहिलं तर फक्त आणि फक्त एका गुणाची आघाडी ही अमर भारत टाळसुरे संघाकडे पाहायला मिळते. चार गुणांवरती अमर भारत तर तीन गुणांवरती भैरवनाथ जलगाव आणि त्यानंतर पुन्हा एकदा परस्यूट करण्याचा प्रयत्न.
आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय गुणाची कमाई होतीये. या ठिकाणी परस्यूट करण्याचा प्रयत्न फसलाय. रोहित चौगुले या ठिकाणी मात्र बाद होईल. आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक आठ. यावेळेस मात्र आपण पाहतोय मधल्या पहिले डिफेंडर सुरेख खेळ,
जोर ते बारक्यान जोर बघायला लावला खरंच. खतरनाक जोर लावला खरंच.
चढाईपटू या ठिकाणी बाद होईल, गुणाची कमाई होईल टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये. तोडीस तोड उत्तर देण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. दोन्ही संघ मात्र आपण पाहतोय.
तो बसला तर तो उठला.
जोर बरं मस्त लावला.
त्याचप्रमाणे सौ छाया शिगवण आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. सौ छाया शिगवण या ठिकाणी पुन्हा एकदा तेजस राठी या खेळाडूला चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय. सात खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा डिफेन्स सरसावलाय, पुन्हा एकदा सक्सेसफुल होतोय अमर भारत टाळसुरे संघ. गुणाची कमाई होईल. चांगल्या दर्जाचा खेळ करतोय तो मात्र डिफेन्स अमर भारत टाळसुरे संघाचा. दुसऱ्या बाजूला भैरवनाथ जलगाव संघाचा डिफेन्स देखील तितक्याच ताकदीनं लढा देतोय, परंतु या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मात्र दोन्ही संघाचे चढाईपटू थोडेसे बॅकफुटला गेलेत. सौ छाया शिगवण आपण कृपया व्यासपीठाकडे यायचं.
हम्म. त्यांच्या माहेरच आहेत. हम्म.
या ठिकाणी पुन्हा एकदा अमर भारत टाळसुरे संघाच्या कोर्टमध्ये प्रतिस्पर्धी संघाचा खेळाडू आपला खेळ सादर करतोय. जर्सी क्रमांक एकोणीस उंच पुरासा हा खेळाडू मधल्या फती डिफेंडरला हात मारून गडी टिपण्याचा प्रयत्न केला गेलाय. तदनंतर मात्र पुन्हा एकदा परस्यूट करण्याचा प्रयत्न, आक्रमक खेळ, परंतु या ठिकाणी मात्र परस्यूट केलं गेलं नाहीये. चढाईपटू मात्र आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल झाला आणि तदनंतर येणारी तिसरी चढाई या ठिकाणी अमर भारत टाळसुरे संघाची पाहायला मिळते. एकोणीस गुणांवरती एकोणीस नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू गौरी सणस या खेळाडूला आपण पाहतोय. चढाई मार्गमध्ये पाचारण केले गेले, वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न केला जातोय, रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न केला जाईल, परंतु डिफेन्स कितपत संयम बाळगेल हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु बजरवरती टिकटिक वाजायला सुरुवात झाली आहे आणि या ठिकाणी मात्र अगदी शेवटच्या काही सेकंदामध्ये डिफेन्स सरसावला आणि पुन्हा एकदा एक सक्सेसफुल टॅकल हा मैदानाच्या आतमध्ये भैरवनाथ जलगाव संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय.
घेताना बैताले.
एवढा घुसला तो बघा. अक्कल नको यार त्यांना.
काय बोलते?
या ठिकाणी आपण पाहिलं तर आज देखील क्रीडा रसिकांची उपस्थिती खूप मोठ्या प्रमाणामध्ये या संपूर्ण स्पर्धेचा आस्वाद घेताना पाहायला मिळते.
अरे मी गेला ना
पुन्हा एकदा सर्व क्रीडा रसिकांचं सहर्ष स्वागत या मंडळाच्या वतीने.
एवढं टर्मचे बदल किती घुसतोय तो. साखरेवर फेकून ठेवतोय जागेवरती. नाही भिकवाळे करतात सारी. मंदा टर्न आहे ना, मंदा टर्न ते मंदा टर्न.
त्याचप्रमाणे व्यासपीठावरती उपस्थित मान्यवरांचा आपण पुन्हा एकदा या ठिकाणी सन्मानाकडे जातोय.
हा बघ, हा सगळे मंदाच्या टर्न
मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत असलेल्या आपल्या चंद्रनगर गावातून प्रथम
काय मंदा टर्न ते मोठ्या
पोलीस म्हणून ज्यांच्याकडे आम्ही पाहतो अशा सावनी रांगले या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत.
आम्ही सर्व समजतं ना.
आपण त्यांचा देखील यथोचित सन्मान करतोय आणि सन्मानाचं स्वरूप असेल मायेची शाळ, श्रीफळ आणि पुष्प देऊन आपण या ठिकाणी कुमारी सावनी रांगले यांचा आपण यथोचित सन्मान करणार आहोत.
हा का बघा, हा बघ मंदा टर्न मारा ना, फेका बाहेर. हा बघ
मी सौ छाया शिगवण यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण सावनी रांगले हिचा यथोचित सन्मान करायचा आहे. मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत आहेत आणि आज या ठिकाणी या स्पर्धेसाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल मंडळाच्या वतीने आपला आभार.
भडवे म्हणजे साखळी मारा ना. हा कोपऱ्याच्या साखळी मारताय मारायला
त्याचप्रमाणे व्यासपीठावरती उपस्थित आणि आपल्या स्पर्धेचे पुरस्कर्ते ज्यांच्या माध्यमातून आपल्याला चतुर्थ क्रमांकाचा आकर्षक चषक पुरस्कृत झालाय असे श्री सुनील रांगले या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत.
कोपरा सोडून मंदिर साखळी न्यायची ना.
आपण त्यांचा देखील यथोचित सन्मान करतोय. मी श्री विलास शिगवण यांना विनंती करेन की आपण श्री सुनील रांगले यांचा यथोचित सन्मान करायचा आहे, ज्यांच्या माध्यमातून आपल्याला चतुर्थ क्रमांकाचा आकर्षक चषक पुरस्कृत केलेला आहे असे श्री सुनील रांगले यांचा आपण यथोचित सन्मान करतोय व्यासपीठावरती.
मंदिर साखळी मारायला पाहिजे.
सन्मानाचं स्वरूप आहे मायेची शाळ, श्रीफळ आणि पुष्प देऊन या ठिकाणी आपण त्यांचा यथोचित सन्मान करतोय. आणि त्याचप्रमाणे क्रीडानगरीमध्ये उपस्थित मळेवाडी अच्या मुंबई मंडळाच्या महिला माजी अध्यक्षा सौ अर्चना विलास शिगवण या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
जेव्हा तो पाय मारतो ना तेव्हा मंदिर साखळी मारायला पाहिजे खाली.
आपल्याला विनंती करेन की कृपया आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
अम्माबाई नक्की पाहिजे.
हम्म. मला ह्याला काय होतं आहे, ह्याची हिंमत नाही तुझ्या सांगू नको.
त्याचप्रमाणे व्यासपीठावरती उपस्थित शिक्षण कला क्रीडा संस्थेचे अध्यक्ष श्री सदानंद मुलुक यांचा देखील आपण यथोचित सन्मान करतोय. मी श्री विनोद शिगवण यांना विनंती करेन की आपल्या शुभ कुमारी सावनी शंकर रांगले यांच्याकडून या संपूर्ण स्पर्धेसाठी एक हजार एकशे अकरा रुपयांची देणगी आलेली आहे. मंडळाच्या वतीने त्यांचा आभार.
त्यांचे कवर चांगले आहे.
त्याचप्रमाणे पुन्हा एकदा आपण व्यासपीठावरती सन्मान करतोय ज्यांच्या माध्यमातून आपल्या ज्यांच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण स्पर्धेसाठी द्वितीय क्रमांकाचा आकर्षक चषक पुरस्कृत केलेला आहे असे श्री उमेश शिगवण या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत. आपण त्यांचा देखील यथोचित सन्मान करतोय. मी श्री सदानंद मुलुक यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण श्री उमेश शिगवण यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. आपल्याला दरवर्षी या स्पर्धेसाठी ज्यांच्या माध्यमातून एक चषक हे फिक्स असतं असे आमचे श्री उमेश शिगवण या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील आम्ही यथोचित सन्मान करतोय. द्वितीय क्रमांकाचा आकर्षक चषक ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पुरस्कृत झालेला आहे.
ते म्हणजे कवर असते महत्वाची असते ती, म्हणजे उघ उघडच्या खायला नाही. हा.
त्याचप्रमाणे आत्ताच या ठिकाणी उपस्थित सौ अर्चना विलास शिगवण यांना देखील विनंती करेन आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
पंचवीस वर्ष आम्ही आमच्या जवळ राहील किती मन माझ्याकडे कबड्डी हवी नाही.
या ठिकाणी आपण पाहतोय तेजस राठे या खेळाडूला पुन्हा एकदा सक्सेसफुली टॅकल केलंय. आज मात्र आपण पाहतोय तर थोडासा बॅकफुटला गेलाय, अनसक्सेसफुल सातत्याने ठरलाय, गुणाची कमाई होत नाहीये. स्कोर कार्डकडे जाऊया. स्कोर कार्ड या ठिकाणी वीस गुणांवरती टाळसुरेचा संघ खेळतोय तर सात गुणांवरती भैरवनाथ जलगाव संघ खेळतोय. वीस सात सात वीस असं सध्या स्थितीतील गुणफलक देखील पाहायला मिळत आहे.
ते अमोल फायनलमध्ये बघा अमोल.
त्याचप्रमाणे व्यासपीठावरती उपस्थित श्री यशवंत शिगवण यांचा देखील आपण यथोचित सन्मान करतो. त्यांच्या माध्यमातून देखील हे क्रीडांगण तयार करत असताना खूप मोलाची साथ लाभली.
विचार पहिले मंदात करणं असाल ना, उसाच्या साखळी मारायला पाहिजे. मी पंचवीस वर्ष मुंबई कबड्डी खेळलो, मुंबई म्हणजे राजीव होता कबड्डी सगळं.
मी ग्रामस्थ सेवा मंडळ चंद्रनगरचे सचिव श्री
आता नियम वेगळे.
श्री प्रवीण मुलुक यांना विनंती करतो की आपण श्री यशवंत शिगवण यांचा सन्मान करायचा आहे.
जाग्यावरती कशी मोडायची ना, असे मारायला माहिती आहे. बघा ना हो आमचा काय
आपल्याला नाही जमत तू कशाला उगाच
त्याच्यावर काय असतो मग मग बरोबर
त्याच्यावरच परत लाग.
पाय उचलायला
त्याला समजायला पाहिजे ना पण.
या ठिकाणी पुन्हा एकदा गौरी सणस या खेळाडूला आपण पाहतोय. खूप शब्द आहे या खेळाडूकडे, सातत्याने चांगल्या दर्जाचा खेळ करत आलाय, परंतु आज मात्र थोडासा बॅकफुटला आहे. सातत्याने या खेळाडूला पकडी केलं जात आहे, टॅकल केलं जात आहे, परंतु हा खेळाडू जेव्हा जेव्हा आपल्या इन फॉर्म मध्ये असतो, चांगल्या फॉर्म मध्ये असतो, तेव्हा तेव्हा सातत्याने अनेक स्पर्धेमध्ये चांगल्या दर्जाचा खेळ सादर करताना देखील पाहायला मिळालाय. परंतु या ठिकाणी मात्र सामना थोडासा एकतर्फी पाहायला मिळतोय, कारण आतापर्यंत दहा गुणांची महत्वपूर्ण आघाडी ही अमर भारत टाळसुरे संघाकडे पाहायला मिळते.
करतो शकतात मला करतो शकतो नाही काय हे नाही काल बघितलं.
त्याचप्रमाणे या क्रीडानगरीमध्ये जर चंद्रनगर गावच्या सरपंच सौ भाग्यश्रीताई जगदाळे मॅडम उपस्थित असतील, आपल्याला विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय.
त्याचप्रमाणे माळवाडीच्या महिला मंडळाच्या सचिव सौ सेजल रांगले आपण देखील या ठिकाणी उपस्थित असाल तर आपल्याला विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. सौ सौ उपस्थित झालेले आहेत, त्यांचं देखील सहर्ष स्वागत. त्यांच्या बिझी शेड्यूल मधून वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालेत, त्याबद्दल मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. या ठिकाणी थोडासा शांत संयमी खेळ अमर भारत टाळसुरे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थिती लाभते त्या मात्र चंद्रनगर गावच्या निर्मल ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ भाग्यश्रीताई जगदाळे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं देखील मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत आणि आपल्याला विनंती करेन की आपण कृपया व्यास व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं. आणि त्याचप्रमाणे श्री श्रीकांत जगदाळे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याला देखील विनंती आहे की आपण देखील व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. अजित थोरे आपण कुठे असाल तर कृपया आपण संपर्क साधायचा आहे. अजित थोरे या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, महत्वपूर्ण चढाई या ठिकाणी सजवली जाईल भैरवनाथ जलगाव संघाच्या माध्यमातून. चला या ठिकाणी मात्र भैरवनाथ जलगाव संघाचा तेजस राणे.
त्यांची टफ आहे ना रे.
स्कोर कार्ड कडे आपण जातोय. तेवीस गुणांवरती अमर भारत टाळसुरे, सोळा गुणांवरती भैरवनाथ जलगाव. चांगला सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. रंगतदार स्थितीमध्ये गेलेला सामना. प्रथमेश डाले जर्सी क्रमांक नऊ अमर भारत टाळसुरे संघाचा खेळाडू या ठिकाणी दाखल झालाय.
कोपऱ्यावर
प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये पाहायला मिळतोय, परंतु थोडासा शांत संयमी खेळ. मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर केला गेला आणि तदनंतर मात्र माघारी परतलाय.
चार पाच मिनिटं राहिले असतील.
या ठिकाणी तेजस राटे पुन्हा एकदा चढाई मार्कवरती. पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये अगदी खोलवर जाऊन गड टिपण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातोय. सामना संपायला शेवटची पाच मिनिटे. गुणफलकाकडे जाऊया. तेवीस गुणांवरती अमर भारत टाळसुरे, सोळा गुणांवरती भैरवनाथ जलगाव या ठिकाणी पाहायला मिळतोय. शेवटच्या पाच मिनिटांमध्ये गेलेला सामना आणि या ठिकाणी मात्र तिसरी चढाई, थर्ड रेड. तिसऱ्या चढाईसाठी पाचारण केले गेले तेजस रहाटे, जर्सी क्रमांक पाच हा खेळाडू पाहायला मिळतो आणि यावेळेस मात्र रनिंग किक पाहायला मिळते, गुणाची कमाई होतीये. जालगाव संघाचं गुणफलक पुन्हा एकदा एका गुणानं पुढे सरकतंय आणि तदनंतर गौरी सणस
आता एक आहे का
या ठिकाणी मात्र आपण पाहतोय अगदी मिड लाईनच्या जवळून त्या ठिकाणी मात्र पाठीमागं खेचलं गेलं या ठिकाणी चढाईपटूला. संभवतः या ठिकाणी जर मिड लाईन क्रॉस केली गेली असती तर मात्र खूप मोठा खिंडार हा भैरवनाथ जलगाव संघाच्या खात्यामध्ये पडला असता, परंतु अगदी शेवटच्या क्षणी, मोक्याच्या क्षणी त्या ठिकाणी मात्र एक सक्सेसफुल टॅकल. सामना संपायला शेवटची चार मिनिटे.
ये चल बुडव फेरा.
या ठिकाणी तेजस रहाटे पाहायला मिळतोय. एक व्हॅलिड रेड केली आणि तदनंतर मात्र माघारी परतला. क्षणभर विश्रांती मागून या ठिकाणी एक महत्वपूर्ण लढत पाहायला मिळते. जो संघ विजय होईल तो थेट सेमीफायनल साठी क्वालिफाय करेल आणि त्या ठिकाणी श्रीराम कर्दे संघ कालच्या रात्रीमध्ये ऑलरेडी क्वालिफाय झालाय. यजमान संघाला अगदी शेवटच्या चढाईमध्ये एका गुणानं पराभूत करत श्रीराम कर्दे संघ हा सेमीफायनल साठी क्वालिफाय झाला आणि या चालू मॅच मध्ये जो संघ विजय होईल तो संघ श्रीराम कर्दे संघासमवेत पहिल्या सेमीफायनलचा सामना या ठिकाणी खेळेल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. या ठिकाणी आपण पाहतोय डिफेन्स एकवटलाय पुन्हा एकदा आणि सक्सेसफुल डिफेन्स पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. सुपर टॅकल होतोय मैदानाच्या आतमध्ये, दोन गुणाची कमाई होतीये. टाळसुरे संघाच्या खात्यामध्ये गुणफलक वेगानं पुढे सरकलाय. पंचवीस गुणांवरती या ठिकाणी आपण पाहतोय अमर भारत टाळसुरे. सामना संपला शेवटची तीन मिनिटे. पंचवीस गुणांवरती अमर भारत टाळसुरे, अठरा गुणांवरती भैरवनाथ जलगाव.
मी आता टाइमपास करतो. हम्म.
हा कोपरा अजिबात खेळत नाही बाबा.
त्या ठिकाणी तेजस व्हॅलिड रेड केले आणि तदनंतर मात्र माघारी परतला. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी तिसरी चढाई, थर्ड रेड आणि तिसऱ्या चढाईसाठी सिद्धू गामेरकर, उंच पुरासा भक्कम बांध्याचा चढाईपटू, बुरुंडी गावाचा सुपुत्र आहे. सातत्याने अमर भारत टाळसुरे संघासाठी अनेक स्पर्धा खेळत आलाय. या ठिकाणी महत्वपूर्ण चढाई सजवण्यासाठी पाच रेड केले गेलंय. पाच खेळाडूंचा डिफेन्स आहे, बोनस लाईन ऑफ असेल, टच पॉईंट घेण्याचा प्रयत्न करावा लागेल. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय डिफेन्स यावेळेस मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल होतोय, गुणाची कमाई होतीये. भैरवनाथ जलगाव संघाच्या खात्यामध्ये एका गुणाला गुणफलक पुढे सरकलाय. सामना संपायला शेवटची दोन मिनिटे. या ठिकाणी पुन्हा एकदा तेजस राटे पाहायला मिळतोय, सक्सेसफुल होईल. संजोग लाल या खेळाडूला टिपलं गेलंय. तेजस राटे खेळाडूच्या नावावरती एका गुणाची कमाई होतीये. वीस गुणांवरती जाऊन पोहोचला तो मात्र भैरवनाथ जलगाव. पंचवीस गुणांवरती अमर भारत टाळसुरे. एक ऑल आउट पुन्हा एकदा मॅच मध्ये मोठी रंगत निर्माण करेल. परंतु या ठिकाणी शेवटच्या काही मिनिटांचा खेळ शिल्लक आहे आणि शेवटच्या काही मिनिटांचा खेळ शिल्लक असताना इथे मात्र अमर भारत टाळसुरे संघाची स्ट्रॅटेजी काय असेल, कशा रणनीतीने या ठिकाणी खेळण्याचा प्रयत्न केला जाईल. परंतु इथे मात्र टाळी केली गेली आहे. या ठिकाणी मात्र सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळतोय. एकाएकी उरलेला खेळाडू या ठिकाणी प्रज्वल देखील सरेंडर करतोय आणि पाहता पाहता अमर भारत टाळसुरे संघ ऑल आउट झालाय. One plus two three point Bhairavnath Jalgaon संघाच्या खात्यामध्ये जमा होतील. स्कोर कार्ड कडे जातोय. चोवीस गुणांवरती या ठिकाणी भैरवनाथ जलगाव, पंचवीस गुणांवरती या ठिकाणी पाहायला मिळतोय अमर भारत टाळसुरे. एका गुणाची नाममात्र आघाडी अमर भारत टाळसुरे संघाकडे. सामना संपायला शेवटचा आणि अंतिम मिनिट.
हात किती?
सामना अंगावरती काटा आणणारा सामना अगदी गुलाबी थंडीत पाहायला मिळतोय. परंतु ज्या पद्धतीने तेजस राटे पहिले काही मिनिटं थोडासा बॅकफुटला होता, परंतु अगदी शेवटच्या क्षणामध्ये इन्फॉर्म आला आणि आपल्या संघासाठी महत्वपूर्ण कामगिरी केली. परंतु या ठिकाणी मात्र आपण पाहतोय ही महत्वपूर्ण चढाई सजवत असताना सक्सेसफुली टॅकल केले गेले टाळसुरे संघाच्या कोर्टमध्ये आणि या ठिकाणी दोन गुणांची आघाडी अमर भारत टाळसुरे संघाकडे. सव्वीस गुणांवरती अमर भारत, चोवीस गुणांवरती भैरवनाथ जलगाव. या ठिकाणी आपण पाहतोय पुन्हा एकदा एका गुणाची आघाडी आहे अमर भारत टाळसुरे संघाकडे. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय पिसळलाय आणि भैरवनाथ जलगाव संघाचा.